बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात S K nine Yeola news. Nylon मांजा विरोधात येवल्यातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं पोलिसांना निवेदन देण्यात आलं असून यावेळी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या आणि वापरणाऱ्यांवर पोलीस कारवाई करणार असल्याचं आश्वासन पोलीस निरीक्षक महाजन यांनी दिलंय. आगामी संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरात चोरी छुप्या पद्धतीनं नायलॉन मांजाची विक्री होत असून नायलॉन मांजामुळे निसर्गाची हानी होतीये. पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर केल्यामुळे पशुपक्ष्यांचेच नव्हे तर माणसांचेही गळे चिरल्याच्या अनेक घटना समोर येतात. यामुळे नायलॉन मांजा विक्री आणि वापर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी सर्वपक्षीय पदाधिकारी तथा येवला व्यापारी महासंघ यांच्या वतीने शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना निवेदन देण्यात आलं.
पुढच्या महिन्यामध्ये येवला शहरामध्ये मकर संक्रांतीनिमित्त जो पतंग उडवण्याचा कार्यक्रम होत असतो, अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम होत असतो. तर या कार्यक्रमामध्ये सध्याच्या तरुणांना नायलॉन मांजा वापरायचा वेड लागलेला आहे. त्या त्यांच्या नायलॉन मांजाच्या वेडापायी पशुपक्षी असतील व पादचारी असतील, मोटरसायकल स्वार असतील, यांचे गळे चिरले जातात. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण कोणीही नायलॉन मांजा वापरू नये व जो पण कोणी नायलॉन मांजा वापरेल किंवा विक्री करेल त्यांच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करेल. येवला व्यापारी महासंघ व येवला शहरातील सर्वपक्षीय संघटना आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे. लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी अशी त्यांना विनंती केली आहे.
येवले शहरामध्ये पुढच्या महिन्यात संक्रांत हा सण पूर्ण महाराष्ट्रात साजरा होतो. येवले शहरात मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. तर आम्ही आज सर्व पक्षातर्फे नायलॉन मांजावर बंदी यावी व नायलॉन मांजा कोणी वापरू नये, वापरला तर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी असे आम्ही सर्व पक्षातर्फे येवला शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे.
शहरातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. या मकर संक्रांतीनिमित्ताने गेल्या अनेक वर्षापासून मकर संक्रांत हा सण साजरा करणे करण्यात येत आहे. परंतु गेल्या अनेक गेल्या आठ दहा वर्षा वर्षापासून मकर संक्रांतीला कोणाची नजर लागली, याचे कारण या मकर संक्रांतीसाठी जो अगोदर वापरणारा मांजा आहे तो घरोघर सुटलेला असता सुटलेला मांजा वापरण्यात येत होता. परंतु गेल्या अनेक गेल्या आठ दहा वर्षापासून नायलॉन दोरा या दोऱ्याने त्या सुटलेल्या मांजाची जागा घेतल्यामुळे अनेकांचे नायलॉन दोऱ्यामुळे अनेकांचे प्राण जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणून गेल्या दोन तीन दिवसापूर्वी सिन्नर असो, ओझर असो, येवला असो या ठिकाणी अनेकांचे गळे कापलेले आहे. तरी आम्ही सर्वपक्षीय समितीतर्फे येवला शहर पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन देण्यात आले आहे की जे येवले शहरामध्ये जो नायलॉन दोरा विकलेला विकला जात आहे त्या विक्र विक्रेत्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही सर्वपक्षीयतर्फे निवेदन दे दिलेले आहे.
पुढच्या महिन्यामध्ये येवला शहरामध्ये मकर संक्रांतीनिमित्त जो पतंग उडवण्याचा कार्यक्रम होत असतो, अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम होत असतो. तर या कार्यक्रमामध्ये सध्याच्या तरुणांना नायलॉन मांजा वापरायचा वेड लागलेला आहे. त्या त्यांच्या नायलॉन मांजाच्या वेडापायी पशुपक्षी असतील व पादचारी असतील, मोटरसायकल स्वार असतील, यांचे गळे चिरले जातात. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण कोणीही नायलॉन मांजा वापरू नये व जो पण कोणी नायलॉन मांजा वापरेल किंवा विक्री करेल त्यांच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करेल. येवला व्यापारी महासंघ व येवला शहरातील सर्वपक्षीय संघटना आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे, लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी अशी त्यांना विनंती केली आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आज येवला सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीने आम्हाला या ठिकाणी जो नायलॉन मांजा पतंग उडवण्यासाठी वापर करण्यात येतो त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने येवला शहरातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण कुठल्याही नायलॉन मांजाचा पतंग उडवण्यासाठी वापर करू नका, अन्यथा आमचं जे गोपनीय पथक आम्ही तयार करण्यात आलेलं आहे त्या गोपनीय पथकाद्वारे जे पतंग उडवणारे आहेत त्यांच्यावर देखील यावर्षी आम्ही कारवाई करणार आहोत. जे नायलॉन विक्रेते आहेत त्यांच्यावर देखील या गोपनीय पथकाच्या माध्यमातून कारवाई करण्यात येईल. तसेच माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की नायलॉन मांजाने आपल्याला इजा होऊ नये यासाठी आपण गळ्यामध्ये स्कार्फ, हेल्मेट किंवा मग गाडीला आवश्यक ते संरक्षण घाल बांधून.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.